नमस्कार, आज मी बनवणार आहे साबुदाणा थालीपीठ. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे 3 वाटी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 3, दाण्याचं कूट घेतलेलं आहे, जिरे घेतलेले आहेत, 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि चवीनुसार मीठ. आता दाण्याचं कूट, हिरवी मिरची आणि जिरे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत, त्याचं कूट बनवून घ्यायचं आहे आणि उकडलेले 2 बटाटे स्मॅश करून घ्यायचे आहेत. आता त्या साबुदाण्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. रात्रभर भिजवल्याने मऊ भिजला गेला आहे छान साबुदाणा. आता त्याच्यामध्ये दाण्याचं कूट, हिरवी मिरची, जिरे मिक्सरमधून जे बारीक करून घेतलेले आहेत ते घालायचं आहे. साधारण 1 वाटी झालेलं आहे ते. आता त्याच्यामध्ये उकडलेला बटाटा घालायचा आहे. करायला अगदी सोपे आहेत, तुम्ही नवरात्रीमध्ये नक्की ट्राय करा. आवडले असेल व्हिडिओ तर लाईक करा. साबुदाणा खिचडी सतत खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्ही साबुदाणा थालीपीठ नक्की बनवा. आता हे छान व्यवस्थित मळून घेणार आहे. तयार आहे. आता हे मळून घेतलेलं आहे. आता आपण तूप लावायचं आहे. प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे, त्याला तूप लावायचं आहे जेणेकरून ते खाली चिटकू नये साबुदाणा आणि थालीपीठ मोडू नये म्हणून. तर सगळीकडे ते तूप पसरून घ्यायचं आहे आणि आता आपण त्याच्यावरती छान थालीपीठ करूयात. चिरत नाही थालीपीठ किंवा मोडत नाही, त्यामुळे खाली प्लास्टिकची पिशवी लावलेली आहे. आता तवा तापत ठेवलेला आहे, त्याच्यावरती तूप घालायचं आहे आणि ते सगळीकडून छान पसरून घ्यायचं आहे. आता त्याच्यावरती थालीपीठ अलगद घालायचं आहे आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. अगदी करायला सोपं आहे, घाई गडबडीत पण हे पटकन होऊ शकेल. आता ते दुसऱ्या बाजूनी व्यवस्थित भाजून घेऊयात. खरपूस असं भाजायचं आहे आणि तुम्ही उपवासाच्या लोणच्याबरोबर हे थालीपीठ खाऊ शकता. आवडलं असेल तर व्हिडिओ लाईक करा. Thank you.